कोरेगाव तालुक्यातील तारगाव येथील तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या बोरबन येथे महाशिवरात्री महोत्सवानिमित्त विठ्ठल दर्शनासाठी सुमारे पन्नास हजार भाविकांनी गर्दी केली आहे. या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकात्मक उभारणी केली असून दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या आहेत. बोरबन या तीर्थक्षेत्र स्थळाला प्रभू श्रीराम यांची चरणे लागली आहेत. शबरीने प्रभूंना दिलेली उष्टी बोरे याच बोरबन वनातील होती. भगवान शंकरांनीही याच ठिकाणी तप केले होते, त्यामुळे त्यांची ही तपोभूमी म्हणून ओळखली जाते, असा उल्लेख संत सद्गुरू तुका विप्र जीवन दर्शन या पुस्तकात आढळतो. जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधी, भाविक व ग्रामस्थांनी सकाळपासूनच विठ्ठल दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दिवसभर भाविकांची वर्दळ सुरू होती.
सातारा सातारा जिल्ह्यात तारगाव हे तीर्थक्षेत्र बोरबन म्हणून ओळखलं जातं. कृष्णाकाठी असणारं हे जवळजवळ शे पाचशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. या ठिकाणी विठ्ठलाची मूर्त आहे, त्याचबरोबर उजव्या सोंडेचा गणपती आहे आणि असं हे विप्र घराण्याचं शे पाचशे वर्षापूर्वीचं एक चांगलं सुंदर मंदिर या ठिकाणी कृष्णाकाठी आहे. या देवस्थानच्या एरिया जवळजवळ पंचवीस एक एकराचा आहे आणि चिंचेची झाडं जवळजवळ साठ सत्तर झाडं अगदी रमणीय असं स्थळ आज मितीला जर पाहायचं असेल तर जिल्ह्यात तारगाव हे बोरबनचं मंदिर अतिशय प्रशस्त आणि देखणं आणि प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. आषाढी कार्तिकीला आणि महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा या ठिकाणी भरते आणि अशा या देवस्थानचा क वर्ग दर्जा मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून आमदार बाळासाहेब पाटील यांनी गेली पंधरा वर्ष भरपूर असा निधी दिला, त्यामुळं या मंदिराचं कायापालट आणि या ठिकाणाचा संपूर्ण कायापालट झालेला आहे. आणि अतिशय चांगल्या ह्याच्यात वाहतुकीची सोय झाली, रस्तेचं डांबरीकरण झाले, मंडप चांगला छानपैकी झाला आणि अशामुळं आणि आता जागृती लोकांच्यामध्ये झाल्यामुळं आणि रस्ते झाल्यामुळं जवळजवळ सातारा, कोरेगाव, कराड या दोन्ही तिन्ही तालुक्यातून भरपूर असा जनसमुदाय, वारकरी संप्रदाय या ठिकाणी येत असतो आणि दर्शन घेऊन लाभ घेत असतो आणि अतिशय नियोजनबद्ध असे काम या ठिकाणी देवस्थान कमिटी करीत असते. सचिन गळसाशी म्हणून या ट्रस्टीचे सचिव आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय चांगला कार्यक्रम असा देखणा कार्यक्रम तुम्हाला सांगतो. तर स्थळ असल्यामुळं लग्नांचं शुभविवाह या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं होत असतात आणि सामान्य माणसाला या ठिकाणी अतिशय आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर पिकनिकसाठी म्हणून आता क वर्ग दर्जा मिळाला असल्यामुळं भाविक आणि अनेक तरुण तरुणी या ठिकाणी फोटो सेशनला येत असतात. आज या ठिकाणी महाशिवरात्र असल्यामुळं गेली पाच दहा वर्षे झालं पाहिलं तर स- भाविकांची संख्या वाढत चालली आहे. पहिल्या वर्षी जर पाच दहा हजार आले असली तर दुसऱ्या वर्षी पंचवीस तीस झाले. आज जर पाहिलं तर जवळजवळ पन्नास एक हजार माणसं दर्शन घेऊन या ठिकाणी येतात आणि जातात आणि अतिशय नियोजनबद्ध, त्याबरोबर सर्व रहिमतपूर पोलीस स्टेशनचं मोठं सहकार्य तुम्हाला सांगतो आम्हाला लाभतं.